दही दुधावर इतका मारला पण माझ्या बायकांना उपवास भेटला.
वैभव वैभव मुरके, वैभव दादा, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. कुठून आहे लाईव्ह? कुठून बघताय वैभव दादा? लाईव्ह कुठून बघताय? स्वागत आहे सर्वांचे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. अनिल शिंगारे, हाय, welcome. स्वागत आहे अनिल दादा लाईव्हमध्ये. कुठून आहे लाईव्ह? कुठून बघताय? ओमी, मी पण मुंबईला. हो का? मुंबईला कुठे? मुंबईला कुठे राहता दादा तुम्ही? दहिसर, ओके ओके ओके, जवळच आहे मग. दहिसर, अगला स्टेशन दहिसर, मीरा रोड. शेजारी शेजारी आहे दादा आपण. तुमचे नाव काय ओमी आहे का? ओम आहे, वयोम. हम्म. व्योम व्योम. Okay okay. झाला का चहा वगैरे? हम्म. व्हिडिओ आहेत दादा, यूट्यूबला भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत. तुमचं चॅनल आहे का? तुमचं चॅनल असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करून कमेंट करून ठेवा. मी नक्कीच तुम्हाला रिटर्न सपोर्ट करते. नाही, ओके ओके ओके. मग माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईव्हला पण लाईक करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल मी फेस लाईव्हच घेत असते, पण आता सध्या आत्ताच आले मी कामावरून, जेवण करते, त्यामुळे मी फेस लाईव्हचं घेतले नाही. लाईव्हवरील सर्व लोक बघतील ना जेवण करताना मला. दादा, मी आशा वर्कर आहे. KN2U म्हणतायत राम राम. Welcome दादा, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. कुठून आहे लाईव्ह? कुठून बघताय? नको.
परत माहिती नाही बोलणारे कसे असतात दादा. मी मुंबईमधून आहे दादा. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? KN2U. तुमचे नाव काय आहे? ज्यांना फेस बघायचा आहे त्यांनी शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ चॅनलला व्हिजिट करा, म्हणजे सगळे व्हिडिओ दिसतील. विज्ञानाच्या आजल्या युगात कसं काय येतंय सांगा अंगात. लाईक करा लाईव्हला. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच केलं की लाईक होते बघा. कमेंट करा. कमेंट अडकल्या की कोण कमेंट करत नाहीये? आजपासून लाईव्ह नाही का? नाही, बघू. नाही आहे तसं तर काही आजपासून लाईव्ह घेणार नाही आहे. आज हे शेवटचीच लाईव्ह. लाईव्हमधून काहीच मिळत नाही हो दादा, ना डॉलर मिळत. हा, कोणी सुपर चॅट केलं ना तेव्हाच मिळतात डॉलर, पण कोण सहजासहजी सुपर चॅट करत नाही आहे ना. कोण सहजासहजी सुपर चॅट करत नाही. आणि लाईव्हमधून असं नाही का, लाईव्ह घेऊन पण लाईव्हमधून काहीच मिळत नाही, एक रुपया पण नाही, माहिती आहे का? मी जळगाव जिल्ह्यात आहे. Everything for money only. ताई, तुझं तोंड दिसत नाही मला. सागर दादा, व्हिडिओ ऑफ ठेवलेला आहे. स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये सागर दादा. सागर सूर्यवंशी दादा कुठून आहे? यूट्यूब चॅनल त्याच्यासाठीच ओपन केलेलं आहे ना दादा, त्याच्या मागे काहीतरी उद्देश आहे माझा.
जालना, ओके. जॉब करता का ताई? हो दादा, जॉब करते. संजय क्षीरसागर दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे संजय दादा. Thank you Sanjay दादा लाईकसाठी. संजय दादा, झाला का चहा? नवीन घरात चहा झाला का? <laughs> ओम दादा, काय करणार ना, लाईव्हला पैसे मिळाले तर व्हिडिओ चालू करते. हां, लॉंग व्हिडिओज घे टाकणार दादा मी आता. सागर दादा, तुमचं चॅनल असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करून कमेंट करून ठेवा. लाईव्ह संपल्यानंतर तुमचं चॅनल सबस्क्राईब करते आणि तुम्हाला रिटर्न देते सबस्क्राईब. चहा नाही अजून, जेवण खूप झाले, जेवण खूप झाले म्हणून चहा नाही आज. हो का? माझं तर आत्ताच जेवण झालं संजय दादा, माहिती आहे, मी आत्ताच जॉबवरून आले, आत्ताच जेवण झालं माझं. लग्नात खूप जेवण केले. बापरे, कुणाचं लग्न होतं आज? अधीमधीच लग्न सोमवारी, रविवार गेला कालचा आणि सोमवारी लग्न झालं. गुलाबजाम खाल्ले. हो ताई, मला लाईक कर यूट्यूबला. हो चालेल सागर दादा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठीच तर म्हणते ना, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करून ठेवा, म्हणजे मी तुम्हाला रिटर्न देऊ शकेल ना. ब्राह्मण मुलाचे लग्न होते. हो का? अच्छा अच्छा. हो, मी सकाळी कामावर निघाले ना तेव्हा पण बघितलं मी, एक वरात निघत होती. मी तुला लाईक करतो. बरं बरं, चालेल चालेल. सबस्क्राईब ना सागर दादा, सबस्क्राईब म्हणतात त्याला. आता लाईव्ह चालू आहे, त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा. मी पण तुम्हाला सबस्क्राईब करते. कमेंट करून ठेवा पण. 47 वय मुलाचे आणि मुलीचे 38. सेकंड मॅरेज आहे का? नाही, पण ब्राह्मण लोकांच्या मध्ये जास्त वयाचे होतात मुलं आणि मुले. तोपर्यंत त्यांचे बिचाऱ्यांचे लग्नच नाही ठरत. म्हणजे तरी काय करणार ना, वय वय होत जातं. बघा, एवढ्या वयात दोन लेकरं होऊन मोठे होतात.
कधी करू आता? सबस्क्राईब करा ना, कमेंट करा आताच. कुठल्याही एखाद्या व्हिडिओवरती कमेंट करून ठेवा. निम्मी वय झाले आता लग्न करतात. हो तेच की, बघा की. मुलाचं तर 50शी गाठायला 3च वर्ष बाकी आहे. लोक तीन तीन लेकरांचे बाप होतात, पोरं पण मोठे होतात, वयाला येतात ह्या वयामध्ये. बाप 47 वर्षाचा होईसपर्यंत. नाही ना, आता माझी लाईव्ह चालू आहे ना सागर दादा, त्यामुळे आता नाही करू शकत. लाईव्ह चालू असताना नाही करू शकत. लाईव्ह संपल्यानंतर. लाईक करा, कमेंट करा. Thank you Sanjay दादा. पाऊस आहे का मुंबईमध्ये? नाही नाही नाही, पाऊस नाही आहे दादा, काहीच नाही. हां चालेल चालेल. संजय दादा आता लाईव्ह घेणं बंद करणार आहे मी, व्हिडिओज टाकणार फक्त. कधीतरी आठवड्यातून एकदाच लाईव्ह घेणार. हो ओमी दादा, तुम्ही व्हिडिओ बघितले का? इकडे सकाळी पडला, इकडे काल होता भरपूर. नाही नाही सागर दादा, इंस्टाग्राम ID नाही वापरत मी. प्रशांत दादा हॅलो, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. Long video okay. अहो लाईव्हमध्ये काही मिळत नाही आहे दादा, डॉलर पण नाही मिळत, काहीच नाही मिळत. एवढा आपण वेळ वायाला घालवतो, त्याच्यामधून काही मिळायला तर पाहिजे ना. माझं घर ओके, चालेल चालेल. नंतर दाखवते सागर दादा, नंतर.
लाईव्ह संपत आली की. इम्रान काय अन्सारी, नमस्ते नमस्ते दादा, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. प्रशांत दादा, प्रशांत बेलोसे दादा, ओळखलं की तुम्हाला. हा तुमचाच DP आहे का? आत्ता दाखव. नाही, नंतर दाखवते. जेवण चालू आहे दादा माझं आत्ता. प्रशांत दादा, कसे आहात? लाईव्हमध्ये नाही डॉलर नाही जमा होत, मोठे व्हिडिओ करावे लागतील. हो ना, तेच की. आपका काय है? खान दादा welcome welcome. मालिकुम अस्सलाम, जय भीम, welcome, स्वागत आहे खान दादा. खान दादा कसे आहे? आम्ही मस्त आहे. खाना किया काय? खाना किया खाया? खाना क्या खाया? ये देखो. <laughs> ओळख आहे की नाही? हो, आहे की प्रशांत दादा ओळख. चाय तो अब 7 बजे होगी शायद. नाही हो दादा, चाय वगैरे नाही आज. Thank you लाईकसाठी. आत्ता जेवण झालं खानदादा माझं, आम्ही आत्ताच आले, आत्ताच आले, त्यामुळं आत्ता जेवायला बसले, माहिती आहे का? मी मस्त आहे. हो का? बरं बरं. किती दिवसांनी लाईव्ह घेतली? किती दिवसांनी नाही प्रशांत दादा, लाईव्ह असते की. संजय दादा म्हणता, युसुफ भाऊ नमस्कार, पाऊस आहे का? नाही नाही, पाऊस नाही आहे दादा. रीता हॅलो, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. यांचं नाही नाव वाचताय. चकली लाडू? नाही नाही, चकली लाडू नाही, चकलीच आहे फक्त, ते विकत आणलेली आहे. मग सब फॅमिली कैसे है? सब फॅमिली अच्छी है आपकी दुआ से. आज उशीर झाला मग? हो ना, आज उशीर झाला. हो, स्कूल झाले की चालू, शुक्रवारपासूनच चालू झालेलं आहे स्कूल. संजय दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? खानदादा विचारतायत. तुमचं झाला का खानदादा चहा वगैरे? चहा, जेवण, झोप, लाईव्ह झालं का? अच्छा, मेरी हाय बड़ी बहन आप हो, आपकी दुआ होगी.
नहीं नहीं, आपकी दुआ, बहनों की दुआ भाई के लिए अच्छी होती है. और भाई भाई की दुआ नहीं होती बहनों के लिए अच्छी? संजय दादा म्हणतायत मस्त जेवण झालं, लाईव्ह नाही का बरं? लाईव्ह नाही आज? आज का लाईव्हला गॅप दिला? घेणार होतो लाईव्ह पण तुमचं नोटिफिकेशन आलं. हो, आत्ता लाईव्ह चालू करणार होते. करा, नो प्रॉब्लेम. चाय नाही? अच्छा, चाय नाही का? लाईव्ह घेत घेत चहा पिणार काय? बहन मतलब लड़की और अल्लाह के पास लड़की रहमत होती है. अच्छा, बरं बरं बरं. सर्वांनी पिन आयडीला जॉईन करा. तुमचं चॅनल असेल, तुम्हाला असं वाटत असेल तुमचे सबस्क्रायबर वाढावे, तर फक्त पिन आयडीला जॉईन करा. बघा, तुमचे सबस्क्रायबर पटपट वाढतात. अल्लाह का तोहफा होता लड़की <laughs> जैसे लक्ष्मी. सब जगह लड़के को क्या क्या महत्व है ज़्यादा. चलो, खरे हो क्या? कुरकुर आवाज आ रही हो. <laughs> कुरकुर आवाज आ रही है, चकली की आवाज है. हा, इम्पॉर्टंट नाही, महत्व आहे. तेच ना. पण तुम्हाला सांगू का एक दादा, मुलगी जेवढी महत्त्वाची आहे ना, तेवढा मुलगा पण महत्त्वाचा आहे. जे मुलगी करू शकत नाही ते मुलगा करते, जे मुलगा करू शकते ते मुलगी नाही. बघा, बाहेर जास्त म्हणजे नाही का, बाहेर पडून जे म्हणजे सुरुवातीपासून मुलगा लवकर जॉबला जातो बघा. मुलगा लवकर जॉबला चालू होतो. परत म्हणजे नाही का, मुलाचं जसं हे असतं ना, पावर असते ना, तसं म्हणजे हे नाही. आणि मुली कसं थोडासा लेट. बच्चे यही है, दर्श इधर ही है. स्कूल क्लास चालू झाली का? हो, स्कूल झाली ना चालू शुक्रवारपासून. हो, पण मुलगा मुलगी दोन्ही पण पाहिजे. हा, दोन्ही पण, दोन्ही पण. लड़की है तो घर खाना बनता है. लड़की है तो घर में खाना बनता है, लड़का है तो वो लड़का पैसे कमा के लाएगा ना, तो वही पैसे से खाना बनेगा ना. पहले पैसा आएगा, फिर सामान आएगा, फिर खाना बनेगा. लड़की की बात अलग है दीदी. वो तो है. लड़की माँ बाप से प्यार करती है ज़्यादा. लड़के भी करते हैं खान दादा, आप नहीं करते अपने मम्मी पापा से?
कोई कोई होते हैं, सब नहीं होते. लड़की शादी बाद बीवी का गुलाम बन जाएगा लड़का. <laughs> कोणी कोणीच असतं. मेरी बातें अलग है. अच्छा, आपकी बात अलग है. कोई कोई रहता है जो माँ बाप की सुनता नहीं, जैसे आप <laughs> बीवी के गुलाम. सॉरी, मस्करी केली. सॉरी खान दादा, मस्करी केली बरं का. मेरे को लड़की तो बहुत, मेरे मेरे से ज़्यादा दाजी को, दाजी तिची लय इच्छा होती ना. होते होते होते. दाजी तर माहिती आहे का, काय सांगू तुम्हाला, शेवटपर्यंत दाजीला अपेक्षा होती मुलीची. पण जाऊ दे, आपल्या नशिबात जे पण जे असतं ना आपल्याकडे ते चांगलंच असतं. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि आपल्याकडे जे काही असतं ना ते काही ना काही भविष्याचा विचार करून असतं. सना शेख, हॅलो, welcome, स्वागत है लाइव में. सना शेख दीदी कहाँ से है? हो. जाने दो, दो कोहिनूर मिल गए आपको, अच्छे हैं आपके बच्चे. वही तो, उनकी शादी हो जाएगी तो उनकी बीवी मेरी लड़की ही होगी ना. खान दादा म्हणतात, सना जी welcome, Sana ji welcome. हमारे खान भैया आपका welcome कर रहे हैं. और अब रात में खाने को क्या बनाए? रात में ना सोचा नहीं खान दादा, अभी से टेंशन दे रहे हो मेरे को. अभी से नहीं टेंशन लेने का, अभी तो खाली 5:45 बजे, अभी से मेरे को इतना टेंशन दे रहे हैं. शाम होती है तो मुझे बहुत टेंशन आता है. <laughs> हाँ, देखते हैं, शादी होने दो बच्चों की, फिर सवाल पूछेंगे आपसे. चलेगा चलेगा, जरूर. मेरे को नहीं, उन मतलब मेरी बहू को सवाल पूछना. अरे शाम तो हो गई ना, शाम तो हो गई, लेकिन खाना बनाने का टाइम नहीं आया, तो अभी से क्यों टेंशन ले लूँ क्या बनाऊँ शाम को. सबसे ज़्यादा टेंशन यही होता है. दिन भर कुछ नहीं, लेकिन शाम होते ही टेंशन आ जाता है. अभी अभी खाने में क्या बनाए, ऐसा सोचते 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 1, 1.5, 2 घंटा निकल जाता है, फिर बाद में खिचड़ी बन जाती है.